क्या बात है, वाह.
पोवाडा सादर करण्याची संधी, रिक्वेस्ट, संधी नाही, फरमाईश.
खूप छान हो जा.
हे हा शिवराज्याभिषेक कसा संपन्न झाला, म्हणजे शिवराज्याभिषेकापर्यंत शिवाजी महाराजांनी काय काय प्रसंगांना, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय प्रसंगांना तोंड दिलं, शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंत थोडक्यात मी पोवाडा सादर करतो. हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवजीन शूर शिवाजीन राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड किल्ल्यात. ऐका शिवशाहीचा इतिहास जी जी जी,
ऐका शिवशाहीचा इतिहास जी जी, ऐका शिवशाहीचा इतिहास जी जी जी.
कोण मानित नाही कोणाला, कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला देश धर्माला देश धर्माला. जुलम जबरदस्ती अन्याय फार असा भूमीवर वाढता फार, देवाला घ्यावा लागतो अवतार जी जी जी.
देवाला घ्यावा लागतो अवतार जी जी जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी जी जी.
या न्यायाने शहाजीराजे व जिजाईचे पोटी शिवावतार झाला. या शिवाजी बरोबर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील बाजी, तानाजी, येसाजी, सूर्याजी, फिरंगोजी सारखे मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी करण्यास तयार झाले. आणि मग विजापूरचा अफजल खान शिवाजीला करण्या हैराण, किंवा त्याचा घ्यावया प्राण, पैजेचा विडा उचलून आला प्रतापगडावर जाण. पण त्या अफजल खानाला, पण त्या अफजल खानाला शिवाजी राजान शिवाजी राजान कायम सब सविला तिथंच कबर बांधून जी जी जी
कबर बांधून जी जी जी, कबर बांधून जी जी जी.
मग दिल्लीहून तडफेन चाळीस हजार फौज घेऊन आला मामा शाहिस्ते खान. आहा, पुण्यामध्ये कडक शिस्तीन बैसला तळ ठोकून, पण त्याला शिवाजी राजान अचानक रात्री गाठून घेतली बोट कापून, जीवावरील संकट बोटावरी भगवून शाहिस्ता पळाला पार पुणे सोडून जी जी जी
पुणे सोडून जी जी जी, पुणे सोडून जी जी जी.
शिवाजीची कीर्ती पसरली चहूकडे भली, सहन नाही झाली दिल्लीपती औरंगजेब बादशास. मिर्झा राजा जो दक्षिण भागात, त्याच्या मार्फत शिवाजी राजास वाढदिवसाच्या निमित्ताने खास हिकमतीने बोलावून शिवबास नजर कैदेत ठेविले आग्र्यास जी जी जी.
नजर कैदेस ठेवले आग्र्यास जी जी जी. नजर कैदेस ठेवले आग्र्यास जी जी जी.
पण शिवाजी शेराला सव्वा शेर होता, हातो हात फसवून जाळ्यातून सिंह बाहेर पडला. दिल्ली सम्राट थक्क झाला, म्हणे क्या हुआ अल्लाह हो आ जिर जिरह जिरह जी जी जिर जिरह जिरह जी जी जिर जिरह जिरह जी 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 जी. वीस वर्षे परकीय सत्तेशी सामना देऊन महाराष्ट्र मुलुक शिवाजीन घेतला जिंकून. स्वराज्याचे स्वप्न साकार झाले मानून जी जी जी
झाले मानून जी जी जी. झाले मानून जी जी जी.
रायगडावर अष्टप्रधानांनी वैदिक ब्राह्मणांनी वैदिक मंत्रांनी अभिषेक केला शिवाजी राजास. विजापूर इंग्रज पोर्तुगीज खास प्रतिनिधी हजार समारंभास जी जी जी. प्रतिनिधी हजार समारंभास प्रतिनिधी हजार समारंभास
जी जी जी. जी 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 जी.
शिवशेख सुरू झाला, शिवशेख सुरू झाला राजाभिषेकाला आणा ध्यानाला अशा शिवछत्रपती चरणास. मुद्रा त्रिवार करुणी समयास शाहीर पीराजी गातो कवनास जी जी जी.
शाहीर पीराजी गातो कवनास जी जी जी. शाहीर पीराजी गातो कवनास जी जी जी. शाहीर पीराजी गातो कवनास जी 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 जी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हर हर
जय. महादेव.
क्या बात, वाह वाह.